विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं मित्रांनो आपल्याला माहीत आहे, DFSLचं परीक्षा वेळापत्रक मित्रांनो जाहीर झालेलं आहे आणि मित्रांनो उद्यापासून आपली म्हणजेच की 19 सप्टेंबरपासून मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनं आपली परीक्षा जी की सुरू होत आहे. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी व्हिडिओलाच कमेंट्स केले आहेत प्रिव्हियस व्हिडिओला, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सर डॉक्युमेंट्स कोणकोणते सोबत घेऊन जायचे किंवा डॉक्युमेंटमध्ये ते खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नावामध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे आणि जी विवाहित महिला आहे त्यांच्या नावामध्ये देखील बदल झालेला असेल तर त्या महिला उमेदवारांसाठी काय खबरदारी घ्यायची आहे या संदर्भाची आपण संपूर्ण काही A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपली DFSLची परिपूर्ण मित्रांनो व्हिडिओ Playlist पाहिली नसेल तर मित्रांनो परीक्षेपूर्वी नक्की ती देखील पाहून जा. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेले आहेत आणि ज्या उमेदवारांना किंवा ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींना DFSLच्या सायंटिफिक असिस्टंट, सिनियर आणि ज्युनियरच्या मित्रांनो प्रॅक्टिससाठी MCQ question bank हवा असेल तर मित्रांनो तो तुम्ही आपल्या व्हॉट्सअपवरशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या व्हॉट्सअपवरची लिंक आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 100% परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील ते आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि लगेच 5 मिनिटात घेऊन उर्वरित वेळेमध्ये तुम्ही त्याचा भरपूर सराव करू शकता. तर पाहूया आपण महत्त्वपूर्ण सूचना. तर यामध्ये मित्रांनो जी काही दोन महत्त्वपूर्ण सूचना आहेत, जे की सुरुवातीची जी आहे की ॲडमिट कार्ड आणि तुमचा जो आहे तो ॲडमिट कार्ड कोणत्या कलरचा असावा. तर ॲडमिट कार्डमध्ये तुम्हाला मित्रांनो सर्वप्रथम सांगतो की तुमचा जो ॲडमिट कार्ड आहे जो की रंगीत कलरचा असावा लागतो, म्हणजेच की तुम्हाला त्याची कलर प्रिंट काढून घेऊन जायची आहे. आणि त्यानंतरचा जो दुसरा मुद्दा आहे जो की डॉक्युमेंट्स कोणकोणते सोबत ठेवायचे आहे, तर डॉक्युमेंट्स खूप महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी त्यांनी मेन्शन देखील केलेलं आहे की डॉक्युमेंट्स कोणकोणते या ठिकाणी सोबत ठेवायचे आहेत. तर ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता सुरुवातीला त्यांनी म्हटलेलं आहे की उमेदवाराने परीक्षेच्या वेळेस प्रवेशपत्र अर्जासोबत अपलोड केलेला फोटो जो की चिटकवलेला असावा लागतो. तर तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज केला असेल फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यावेळेस जे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरला आहे त्यावेळेस जो फोटो अपलोड केलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी चिटकवायचा आहे. त्यानंतर म्हटलं आहे सध्या कायदेशीरपणे स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचय पत्र जसे की पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, आधार कार्ड आणावे. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र किंवा ओळखपत्राच्या छायांकित प्रती, मोबाईल फोनमध्ये स्कॅन केलेला फोटो वैध ओळखपत्राचा पुरावा म्हणून विचारात घेतला जाणार नाही. म्हणजेच की आपल्याला कोणतंही भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन मान्य जे की आपल्याकडे असतंच एक डॉक्युमेंट्स, यापैकी तुम्हाला म्हटलेलं आहे जसं तुमच्याकडं पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड घेऊन जा, ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही घेऊन जाऊ शकता, त्यानंतर मतदार ओळखपत्र देखील घेऊन जाऊ शकता, पासपोर्ट घेऊन जाऊ शकता आणि आधार कार्ड, यापैकी कोणतं बी एक डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत असायला आवश्यक आहे. तर मी सांगतो तुम्हाला, तुमच्याकडे पॅन कार्ड तुम्ही सोबत ठेवा, तुमचं वोटर ID card सोबत ठेवा आणि आधार कार्ड, हे तिन्ही डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत ठेवा. कारण का तुम्ही ज्यावेळेस परीक्षा सेंटरवर जाल, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे असं देखील मिस्टेक्स होते की सर आमच्या ॲडमिट कार्डवर एक नाव पडलेलं आहे आणि डॉक्युमेंटवर एक नाव पडलेलं आहे, तर अशा केसमध्ये आम्हाला परीक्षा देता येईल का? तर मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो, की तुमच्या ॲडमिट कार्डवरचं जे नाव आहे, तुमच्या नावाची जी स्पेलिंग आहे ती सेम टू सेम तंतोतंत तुम्हाला तुमच्या व्हेरिफिकेशन डॉक्युमेंटवर जोडणं आवश्यक आहे. जर स्पेलिंगमध्ये मिस्टेक असतील तर आताच तुम्ही व्हेरीफाय करून घ्या की तुमच्या कोणत्या डॉक्युमेंटवर सेम तुमची स्पेलिंग आहे किंवा सेम वर्ड्स आहे, ते आताच तुम्ही कन्फर्म करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक्झाम सेंटरहून जे आहे ते घरला यायची आवश्यकता पडणार नाही. तर तुम्ही जर तुमचा फॉर्म जो आहे तुमच्या 10thच्या मार्कशीटप्रमाणे किंवा 12thच्या मार्कशीटप्रमाणे किंवा तुमच्या ग्रॅज्युएशनच्या डॉक्युमेंटप्रमाणे तुम्ही भरला असाल तर तुम्ही ते देखील व्हॅलिड डॉक्युमेंट म्हणून त्या ठिकाणी दाखवू शकता. यापैकी तुमच्याकडे समजा कोणत्या डॉक्युमेंटवर चुकीची नावाची स्पेलिंग असेल तर तुम्ही तुमचा 10वीचा जो बोर्डाचा मार्कशीट आहे तो तुम्ही त्या ठिकाणी दाखवू शकता, काही इश्यू नाही. किंवा 12वीचा बोर्डाचा मार्कशीट तो देखील त्या ठिकाणी दाखवून तुम्ही तुमचं नाव व्हेरिफिकेशन्स करून घेऊ शकता. आता तुम्ही याच्यासोबत ही देखील डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत ठेवला तरी तुम्हाला ते व्हॅलिड ठरणार असेल. त्यानंतर समोर त्यांनी म्हटलेलं आहे की उमेदवारांचे ऑनलाईन अर्जातील नाव हे फोटो परिचय पत्रावरील नावाशी तंतोतंत जुळणे आवश्यक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, अन्यथा उमेदवारास परीक्षेस बसू दिले जाणार नाही. तसेच ज्या महिला उमेदवाराचे विवाहानंतरचे पहिले, मधले, अंतिम नाव बदललेले आहे त्यांनी फोटो परिचय पत्र व विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. तर ज्या महिला उमेदवारांचं लग्न झालेलं असेल, त्यांनी फॉर्म भरलेला असेल, त्यांच्या नावामध्ये काही बदल असतील तर त्यांना ही खास खबरदारी घ्यायची आहे की त्यांना जे आहे प्रूफसाठी काय म्हटलेलं आहे या ठिकाणी की विवाह जे की नोंदणी प्रमाणपत्र त्यामध्ये फोटो परिचय देखील असणं आवश्यक आहे. फोटो परिचय पत्र व विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे दोन्ही आवश्यक आहे. त्यासोबतच किंवा या हे नसतील तुमच्याकडे तर किंवा कोणत्याही राजपत्रित छायांकित प्रत सोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे की एखाद्या गॅझेटेड ऑफिसरची त्यावर सिग्नेचर स्टॅम्प मारून जे की तुमचे नाव व्यवस्थित असल्याचं त्या ठिकाणी तुम्हाला प्रूफ करायचं आहे. तर विवाहित महिलांसाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण का नाव भरते वेळेस तुमचा जे काही ॲप्लिकेशन देते वेळेस एखादं नाव होतं आणि नंतर तुझ्या नावामध्ये बदल झाला असेल तर तुम्हाला या केसमध्ये परीक्षा देता येणार नाही. त्यामुळे जे तुम्ही त्यावेळेस अर्ज भरता वेळेस जे नाव होतं त्याच व्हॅलिड प्रूफ डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आता देखील असणं आवश्यक आहे. त्यानंतरची जी महत्त्वपूर्ण सूचना आहे जी की परीक्षेच्या वेळासंदर्भात की तुम्हाला परीक्षेमध्ये वेळामध्येच पोहोचणं आवश्यक आहे. जसं की त्यांनी मॉर्निंग शिफ्टचा जो टायमिंग दिलेला आहे, त्यांनी रिपोर्टिंग टायमिंग जो आहे 7:30चा, तर तुम्हाला त्या ठिकाणी 7 वाजताच हजर राहायचं आहे. ज्या प्रकारे त्यांनी गेट क्लोजिंग टाईम दिलेला आहे जो काही 8:45चा असेल किंवा 8:30चा असेल तो अंतिम असणारा असेल. जर तुम्ही 1 मिनिटं जरी उशिरा गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षेमध्ये येऊ दिलं जाणार नाही. एक बार गेट क्लोज झाल्यास पुन्हा गेट जे आहे ते ओपन होत नाही. त्यामुळे वेळेची खबरदारी खूप सतर्कतेनं बाळगा मित्रांनो. जर तुम्ही वेळेमध्ये पोहोचला तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही गेट क्लोजिंग किंवा गेट टायमिंग ऑफचा टायमिंग असेल ते सर्व काही तुम्हाला मॅनेज करता येईल. त्यानंतर इतर काही जे सूचना आहे जे की महत्त्वाच्या नाही आहेत, कारण का त्या ठिकाणी तुम्हाला बॉलपेनची व्यवस्था केलेली असते, पेपरची व्यवस्था केलेली असते सरावासाठी, त्यानंतर पाण्याची देखील व्यवस्था असते. त्यामुळे इतर कोणतेही तुम्ही सोबत नाही नेलं तरी चालेल कोणत्या वस्तू, त्या ठिकाणी सर्व तुम्हाला परीक्षा केंद्रावर व्यवस्था करून दिलेली असते, ज्यासाठी सरावासाठी वगैरे वगैरे. आणि त्यानंतरचा सर्वात महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे की ज्या काही महिला उमेदवारांनी त्यांच्या हातावर मेहंदी किंवा इतर कोणता कलर वगैरे लावला असेल तर ते आताच तुम्ही घरीच पुसून घ्या, कारण का त्यावेळेस तुमचं त्या ठिकाणी फिंगर सेन्सरनं व्हेरिफिकेशन केलं जातं, त्यावेळेस त्या ठिकाणी ते खूप महत्त्वाचं आहे. याच ठिकाणी म्हटले देखील आहे, जर बोटावर कसलेही थर असेल, शाई, मेहंदी, रंग इत्यादी, तर धुवून टाका आणि परीक्षेच्या दिवसाआधी तो थर संपूर्णपणे गेला आहे याची खात्री करून घ्या, कारण का त्या ठिकाणी बायोमेट्रिक जेव्हा डाटा चेक केला जातो त्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन होणं आवश्यक आहे. जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर बोटांचे ठसे म्हणजेच की फिंगरप्रिंट्स घेण्याआधी धुवून घ्या आणि हाताचे बोटे सुकले आहेत याची खात्री करून घ्या. दोन्ही हाताची बोटे सुकली आहेत याची खात्री करा आणि जर बोट ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसा. या मुद्द्याचे पालन करण्यास असमर्थ ठरल्यास परीक्षेस बसू दिले जाणार नाही. तर त्यांनी कोणत्याही तुम्ही सूचनेचं पालन नाही केला तर तुम्हाला सरळ सरळ ते परीक्षेमधून बाद करू शकतात असे त्यांना अधिकार देण्यात आलेले आहे. त्यामुळे या सर्व सूचनांचं पालन करणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. यामधले कोणत्याही सूचनाचं आपल्याला गैरपालन करण्याची गरज न पडू नये, कारण का जर तुम्ही या प्रकारच्या सूचनाचं पालन नाही केला तर तुम्हाला मित्रांनो परीक्षेमधून जे की बाद केलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर सर्व काही व्हेरिफिकेशनची प्रोसेस वगैरे ते सर्व काही कॉमनली होऊन जाईल, पण या काही महत्त्वपूर्ण सूचना होत्या जे की तुम्हाला पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामधले महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे की तुम्हाला डॉक्युमेंट्स, जास्तीत जास्त डॉक्युमेंट तुमच्यासोबत ठेवा आणि जे ॲडमिट कार्डवर तुम्हाला डॉक्युमेंटचं नाव आहे किंवा जे नाव बरोबर आहे तेच डॉक्युमेंट तुम्ही सोबत ठेवा. महिला उमेदवारांनी त्यांच्या विवाहाचं काय जे प्रूफ असेल ते तुम्ही सोबत ठेवाच, कारण का त्यावेळेस व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणत्याही प्रकारचा इश्यू होणार नाही. तर याबाबत तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही इश्यू असतील तर खाली व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा जो आपला ऑफिशियली टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन करून देखील तिथून आम्हाला तुम्ही पर्सनली प्रश्न विचारू शकता. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल असा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.